नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
ह्या कृषी विभागानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवलेल्या आहेत, पण आयोग त्या जागा ऍड करत नाही. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, ही ऑब्जेक्टिव्हची लास्ट एक्झाम आहे आपल्यासाठी. आपल्या सगळ्यांची मागणी होती की एक हजार जागा ह्या राज्यसेवेमध्ये ह्या वर्षी आल्या पाहिजेत, पण त्या काढण्यासाठी कोणताही सकारात्मक निर्णय शासन पातळीवर किंवा आयोगाकडून होताना दिसत नाहीये. त्याचबरोबर अठराशे जागा ज्या कंबाईनच्या आहेत त्याची सुद्धा ऍडव्हर्टाइजमेंट येत नाहीये. आणि चौथा मुद्दा, आयबीपीएस क्लर्क ही एक्झाम ही राज्यसेवेबरोबर ओव्हरलॅप होऊन सुद्धा त्यावरही शासन कोणता निर्णय घेत नाहीये. तर हे सगळे संबंधित प्रश्न घेऊन आम्ही सगळे विद्यार्थी उद्या पत्रकार भवनला पत्रकार परिषद घेणार आहोत. उद्याची पत्रकार परिषद ही आपल्या भविष्यासाठी का महत्वाची आहे एक लक्षात घ्या. हे इलेक्शनचं वर्ष आहे. जर हे इलेक्शनचं वर्ष सोडलं तर एवढ्या जागा परत कधीच येणार नाहीत पुढच्या वर्षांमध्ये. तर आपण आपली जी परीक्षेची उमेदीची वर्ष आहे ती आपण अशीच दावणीला बांधू शकत नाही. तर उद्या पत्रकार परिषदमध्ये आपण सगळ्यांनी येऊन आपली जी ताकद आहे ती महाराष्ट्राच्या सरकारला, लोकसेवा आयोगाला दाखवून देणं गरजेचं आहे.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.